नमस्ते, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता, आज आपण बनवणार आहोत मंचुरियन, कुरकुरीत मंचुरियन. मी मस्त खिसून घेतलेले आहे पत्ता कोबू. बघू शकता, मस्त पाण्याने धुवून घेतलेला आहे. सुचवाने एका वाटीमध्ये मी माप करीत आहे. एक वाटी आपलं माप झालेलं आहे. मी दुसरी वाटी भरीत आहे. बघू शकता, मी भरून घेतलेली आहे. अशा आपल्याला दोन मापून दोन वाट्या भरून घेतलेल्या आहेत. बघू शकता, दोन वाट्या घेतलेल्या आहे. कॉर्नफ्लॉवर आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे. एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. बघू शकता, मी मस्तपैकी त्याला मिक्स करून टाकायचं एकदम व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर आपण हळदही त्याच्यामध्ये एक चमचा टाकून घ्यायची. लाल मिरचीही आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडासा कलर घेतलेला आहे. बघू शकता, थोडंसं पाणी टाकून त्याच्यात एड केलं तर पाणी मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स आपण त्याला करणार आहोत. बघू शकता, व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. थोडंसं पाणी घेऊन मस्तपैकी आपण व्यवस्थित त्याला हलवून घेणार आहोत. बघू शकता, पिठाला मस्तपैकी हलवून घेतलेलं आहे. बघू शकता, आता किती छान झालेलं आहे. आपण जसं भज्याला पीठ करतात ना, तसंच आपण पीठ करून घ्यायचं आहे. बघू शकता, मस्त पीठ घेतलेलं आहे. मी आता गॅस चालू करणार आहे. मस्तपैकी गॅस चालू करून कुरकुरीत बनवायचं. मस्त टेस्टी टेस्टी लागतं खाण्याला. कढईवरती ठेवलेली आहे, त्याच्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी गरम तेल कडक होऊ द्यायचं. त्याच्यानंतर छोटी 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 आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. जसं आपण भज्याला तर मोठं घेतात, पण आपल्याला मंचुरियन बनायचं त्यासाठी आपण छोटं छोटं घ्यायचं. मस्त छोटे छोटे कुरकुरीत एकदम मस्त म्हणतात. बघू शकतो, एकदम लालसरीत झालेला आहे. व्यवस्थित हलवून घेणार आहोत आपण त्याला. आता मस्तपैकी तयार झालेलं आहे. काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये मी. आता वापस मी त्याच्यामध्ये टाकून घेते. टाकून घेतले, मस्तपैकी हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर मस्त लाल झालेलं आपलं मंचुरियन तयार आहे. मस्त कुरकुरीत तयार झालेलं आहे.